सुटला 44 सुटला या मैदानाचा आणि 44 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर अशा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. खेळ आदतचा आहे. उद्याच या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं भविष्य. लढत झाली. गाडी क्रमांक 44 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री येडोबर्शन पहलवान Sandeep Torne, Soham Dabade, Senavadi, captain major fans club Senavadi, Shreeji gold Karad या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. नाव द्या.
बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. कार्तिक शंकर पिसाळ या बाळाच्या वाढदिवसानिमित्त व वैदेही गणेश पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 18/9/2025 ला भव्य दिव्य असं मैदान आयोजित केलेलं आहे. 1 नंबरला 75, 2ला 51, 3ला 31, 4ला 21, 5ला 11, 6ला 10 आणि 7ला 7. क्वार्टर फायनलसाठी 5000, 4000, 3000, 2 2 2 2 आणि 2. एक आदत एक बैल. दिनांक 18/9/2025 ला SR Bullion refinery Rajasthan, Dada Dhondi Pisal.